चेक होतात. त्याच्यानंतर मग चेक झाल्यानंतर गाडी इथं काट्यावर येते. ते बघायचं असेल तर जाऊन बघू शकतो आपण.
पाहिलं.
पाहिलं ना?
पाहिलं पाहिलं.
सगळ्यांनी पाहिलं ना? मग डायरेक्ट मग आपण हार्ड असतो. आपल्याकडे दोन अनलोडिंग स्टेशन आहेत. इकडे बघाल तर हे स्पेशली संत्र्यासाठी आहे.
हा.
संत्रा हा क्रेटमध्ये येतो आणि मोसंबी जी आहे ना, मोसंबी, निंबू डायरेक्ट गाडीमध्ये येतं.
हा.
गाडी इकडे ह्याच्यामध्ये आणि इथे तीन बेल्ट आहेत. या बेल्टमध्ये सॉर्टिंग होतं. खराब संत्रा जो आहे ते इथून काढला जातो आणि बेल्ट आहे नंतर आतमध्ये जातो. आणि मोसंबीचं कसं आहे, मोसंबीला आहे ना तिकडे डायरेक्ट कट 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 लागतो. तुम्हाला बघायला तिथं प्रॉब्लेम होतो. फार फार मोठी कॅपॅसिटी.
यावर्षी स्वस्त होत असेल.
हो, व्हेंटिलेटर जितके दिवस ठेवायचे तितके दिवस ठेवा.
मित्रांनो, आपण आता मोसंबीचे प्रोसेसिंग बघत आहोत की पहिल्यांदा गाडी येते, तिथून लोडिंग होते ते.
नाही, मग आता रात्रीच नाही होते. रात्री नेलं तर सकाळी सकाळी हे करता येते.
आतमध्ये लोड होतो आणि वरती घेऊन जातो आणि वरती कन्व्हेयर सायलोमध्ये भरलं जातं. म्हणजे इथून फक्त सायलोमध्ये भरलं जातं. हो, 4 दिवसामध्ये आपण त्याला प्रोसेसिंग करतो. निघतं ना, या पाणी इथं फिरतं, असं रोटेट होतं. हे पॉन्ड आहेत, असे राऊंड पॉन्ड आहेत असे. तर ह्याच्यामध्ये पाणी फिरतं.
नागमोडी.
हा, नागमोडी.
हा.
आणि त्याच्यामध्ये काय होतं, अल्गीचं कल्चर आपण टाकतो आणि ते कल्चर अल्गी अल्गी म्हणजे आपलं जे शेवाळ म्हणतो ना, ते शेवाळ.
अल्गी. हा.
तर ते शेवाळाची फ्रूट आहे ना वरती येतं. तिथे आहे ना एक हॉपर आहे, बिन आहे स्टोरेजसाठी. तिथे येतं फ्रूट, तिथून ह्या इकडे येतं. हा जो आहे ना हा सेक्शन वॉशिंगचा आहे. याच्यामध्ये ब्रश पण आहे, ब्रश वॉशर आहे आणि पाण्याने फ्रूट वॉश केलं जातं. इथे वॉश केल्यानंतर फ्रूट आहे ना, हा सॉर्टिंग टेबल आहे. इथे आहे ना हा कंटिन्यू फिरत असतो. फ्रूट वॉश केलेले फ्रूट इथे येतं. इथे आपण सॉर्टिंग करतो. सॉर्टिंग केलेलं जे खराब जे फ्रूट आहे, इथे डिफेक्ट्स आहेत, असे डिफेक्ट्स जे आहेत ना, डिफेक्टेड फ्रूट इथे काढलं जातं. वजन असं काढतात. कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे त्याला, म्हणजे त्याचं जे पाणी आहे ते पाणी उडायचं आहे. पाणी कसं आहे आपल्याकडे ते बघा.
हे ऑइल आहे.
Oil oil.
Surplus oil, surplus oil.